श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. 26 एप्रिल 2025, श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. स्वामी म्हणजे हे केवळ साधे संत नाहीत, तर हे साक्षात परब्रह्म Dattaguru स्वरूप आहेत. स्वामी म्हणजे आपुलकी, कृपा आणि अनुभवाचा महासागर. स्वामी अद्भुत आहेत आणि अतींद्रिय आहेत. ते कुठून आले, कसं आले, हे सगळं विचारून काही उपयोग नाही. स्वामी स्वतः प्रकट झाले, स्वयंसिद्ध. स्वामींना हाक मारली की ते धावत येतात. फक्त एकदा मनापासून स्वामी समर्थ म्हणा आणि बघा जादू घडते का नाही ते. आजच्या काळात आपल्याला वाटतं की अडचणी कधीच संपणार नाहीत. एका गोष्टीतून बाहेर पडतो तर दुसरी मागं लागते. नवस करतो, व्रत घेतो, सगळं काही करतो, पण काहीच होत नाही. अशा वेळी मन शांत ठेवायचं आणि फक्त थोडा वेळ, फक्त थोडाच वेळ स्वामींसाठी ठेवायचा. स्वामींची सेवा सुरू करायची. म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल की म्हणजे नेमकं काय करायचं? सकाळी उठल्यावर अंघोळ झाली की नेहमीप्रमाणे देवपूजा करा, पण नंतर अगदी 10 मिनिटं स्वामींसमोर शांत चित्ताने बसा. एक लहानसं भांडं पाणी भरलेलं ठेवा त्यांच्यासमोर. दिवा लावा, उदबत्ती लावा, सुगंधी फुलं अर्पण करा आणि मन शांत ठेवा. मग 108 जपांची एक माळ घ्या आणि स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. 11 माळा जमत असतील तर उत्तमच, नाहीतर निदान एक तरी माळ करा. मग घ्या स्वामी समर्थ सारामृत. रोज फक्त 3 अध्याय वाचा. आठवडाभरात पूर्ण होईल. मग पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करा. ह्यातून आपलं मन, बुद्धी, आत्मा या तिघांचं शुद्धीकरण होतं. अध्याय झाल्यावर म्हणा, ओम अभये गच्छ गच्छ स्वामी समर्थ. स्वामींना ठेवलेलं पाणी आता तीर्थ म्हणून घरच्यांना द्या. गुरुवारी शक्य असेल तर उपवास करा, नाहीतर सात्विक अन्न घ्या. शक्य असल्यास स्वामींच्या मठात जा, नाहीतर शक्य झालं तर अक्कलकोटचं दर्शन घेऊन या. ती जागा म्हणजे जणू स्वामींचं घरच आहे. एक महत्त्वाचं, श्रद्धा_आणि_निष्ठा कधीच सोडायची नाही. प्रत्येक सेवेमागं एक वेळ लागतो, फळ येतच, पण त्या त्या वेळेतच. आजपासून संकल्प करा, रोज फक्त 10 मिनिटं स्वामींसाठी. हीच खरी सेवा आहे आणि हीच खरी श्रद्धा आहे. मनातलं सगळं त्यांच्यासमोर मोकळं करा. स्वामी सगळं ऐकतात, समजून घेतात आणि योग्य वेळी कृपा करतात. स्वामींवर अढळ विश्वास ठेवा, सेवा करा, नामस्मरण करा आणि थोडा धीर धरा, कारण स्वामी नक्कीच उत्तर देतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.